नाव घ्यायचंय, उखाणा घ्यायचाय.
मोडणार नाही, पण दीपक भोसले सर मात्र हा नियम मोडणार आहे. रुपालीच्या नावाने एक उखाणा ते घेणार आहेत. दीपक भोसले सर.
भाजीत भाजी मेथीची अजिबात चालणार नाही.
आणि अतिशय सुंदर केलेला आहे.
दीपक भोसले सर, सगळ्या महिलांनी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. दीपक भोसले सर स्टेजवर जाऊन आपल्या महिलांमध्ये महिलांमध्ये एक पुरुष त्यांना सुद्धा वाटलं उखाणा घ्यावा.
हॅलो, धन्यवाद. सर्व उपस्थित मा- माता भगिनींना सर्वप्रथम त्रिवार मानाचा मुजरा करतो की आमच्या किसान परिवाराच्या एका कार्यक्रमाला आपण सर्वांनी एवढ्या मोठ्या संख्येने प्रतिसाद दिला, याबद्दल किसान परिवाराच्या वतीने मी आपणास नमन करतो, शतशः नमन करतो. धन्यवाद. खर तर हा महिला भगिनीचा कार्यक्रम आहे, पण आम्हा सर्व सहकारी बंधूंना या ठिकाणी नियोजनासाठी उपस्थित राहावं लागतंय, पण काही हरकत नाही. आमच्या आदरणीय मॅडम आणि आमच्या वहिनी साहेब यांनी उखाणा घेण्याची की पुरुष कार्यक्रमाला उपस्थित आहेत, तर सगळ्या पुरुषांच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात मी देखील एक उखाणा घेतो. गव्हाचं पोत गव्हाचं पोत धामणाने उसवलं, गव्हाचं पोत धामणाने उसवलं, माझी सौभाग्यवती रुपाली हिने मला पावडर लावून फसवलं. धन्यवाद.
रुपाली मॅडम असतील तर मॅडम अजिबात खंत मानू नका, कारण तुम्ही ऑलरेडी तुम्हाला देवानेच पावडर लावून पाठवलेला आहे. तुमच्यासाठी विठ्ठल मात्र या उपस्थित आहे.
भोसले सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.